नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. सन 2023-24 म्हणजे मागच्या गळीत हंगामात मार्च 2024 मध्ये ऊस घातलेल्या शेवटच्या पंधरवाड्यातील ज्या शेतकऱ्यांनी शेवगाव तालुक्यातील बोधेगाव येथील संघर्ष योद्धा श्री बबनराव ढाकणे केदारेश्वर सहकारी साखर कारखान्याला ऊस घातला होता आणि ज्यांचे पैसे देणे बाकी होते त्या सर्व शेतकऱ्यांचे ऊसाचे संपूर्ण पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर आज शनिवारी 16 नोव्हेंबर रोजी वर्ग केल्याची माहिती कारखान्याचे कार्यकारी संचालक रमेश गर्जे यांनी दिली. याबाबत अधिक माहिती देताना ते म्हणाले की या अगोदर दिवाळीपूर्वी 50% रक्कम दिली होती. राहिलेले सर्व पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा केलेत. आज रोजी ऊस बिलापोटी एक रुपया सुद्धा कारखान्याकडे देणे बाकी नाही, याची सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी. काही अडचण आल्यास संघर्ष योद्धा श्री बबनराव ढाकणे केदारेश्वर सहकारी साखर कारखान्याचे कार्यकारी संचालकांशी मोबाईल क्रमांक 8275438577 या नंबरवर संपर्क साधावा.
नमस्कार, मी रमेश मारुती गर्जे, कार्यकारी संचालक, संघर्ष योद्धा बबनराव ढाकणे केदारेश्वर सहकारी साखर कारखाना लिमिटेड, बोधेगाव. आमच्या कारखान्याचे हंगाम 23-24मधील ऊसाचे पेमेंट मार्च महिन्याच्या शेवटच्या पंधरवड्याचे पेमेंट राहिले होते, तर ते पेमेंट आम्ही दीपावलीपूर्वी 50% ऊस उत्पादकांच्या शेतकऱ्यांच्या बँकेत जमा केले होते व आज रोजी दिनांक 16 नोव्हेंबर 2024 शनिवारी आज सायंकाळ दुपारी ऊसाचे राहिलेले उर्वरित संपूर्ण पेमेंट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा केलेले आहे. याबाबत मी सर्व शेतकऱ्यांचे धन्यवाद मानतो आणि सर्व कोणाला जर काही याबाबत काही शंका आली, अडचणी आल्यास तर त्यांनी माझ्याशी वैयक्तिक संपर्क साधावा ही मी सर्वांना आवाहन करत आहे.
प्रतिनिधी इसाक शेख, DNA Marathi, Shevgaon.